Hello, welcome to my next vlog आणि तुमच्या सर्वांचे खूप स्वागत आहे. तर सकाळ झाली आणि माझी साफसफाई चालू झाली आहे. आज गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. खूप कामं आहेत आज मला. मार्गशीर्ष महिन्याची पूजा मांडायची, त्यानंतर बायकांना हळदी कुंकवाला बोलवायचं, बोलवून झाल्यानंतर मुली येणार माझ्याकडे, त्यांना जेवण घालायचं. तर ह्या सर्व तयारीमध्ये आज माझा दिवस जाणार आहे. माझी तयारी चालू आहे सकाळी उठल्यापासून. बाहेर तुम्ही बघू शकताय सकाळ झाली आणि मस्त हवा सुटले आणि सगळीकडे अजून लाईटा आहेत. सकाळ होत आहे, पहाट होत आहे आणि आमचा मोत्यासुद्धा येऊन बसला आहे. मोत्याला मला बघून तो लगेच <laughs> दरवाजा उघडला का लगेच तो पळून गेला. तर मोत्या मला खूप आवडतो, एकदम त्याच्याकडे बघितलं का छान अशी फिलिंग येते. तर घर झाडून झाले, आता बाहेरचं थोडं स्वच्छ करते आणि मग किचनकडं जाते. किचनकडे जाऊन मला सकाळी पहिला मुलींना नाश्ता द्यायचा आणि मुलींचा स्कूलसुद्धा आहे. ॲक्च्युली क्रिसमसची सुट्टी आहे छोट्या मुलीला आणि मोठ्या मुलीचं दहावीचं परीक्षा वगैरे चालू आहे, तिच्या प्रिलिम्स वगैरे चालू आहेत. तर तिचा डबा द्यावा लागतो आणि मग ते डबा बाकीचं सर्व कामं करत करत दिवस कुठं जातो तेच कळत नाही आहे. माझंच नाही आहे असं, तर सगळ्यांचं असंच असतं. सर्व लेडीज ज्या महिला असतात, आई मॉम <laughs> जी असते, आई जी असते, तिला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कामं संपत नाहीत. लेडीजना माहीत असतं की काय काम आहे आणि त्यांना दिवस कुठे जातो तेच कळत नाही. इथे माझं घर स्वच्छ झालेलं आहे आणि माझं अंगणसुद्धा झाडू मारून झालेलं आहे. एक पिलो हातामध्ये घेतलं आहे बघा, एकदम सॉफ्ट असं क्यूट वाटतं एकदम. तर झाडू मारून झाल्यानंतर जेव्हा मी घरी आले बघितलं तर मोत्या घरातच येऊन बसला आणि मी झाडू मारलेलं सगळीकडे त्यांनी कचरा करून टाकला, परत माती घेऊन आला आहे आतमध्ये आणि मला आता परत झाडू मारायला लागणार आहे. तर आता जाऊया किचनकडे, बघूया काय आहे. रात्री भांडी घासून ठेवलेली तशीच पडलेत. आता भांडी अगोदर मांडते आणि मग नंतर स्वयंपाक करायला घेते. नाश्ता अगोदर करायचा आहे मला.
एवढी आपण कामं करतो, पण मला एक प्रश्न पडतो, घरातली कामं करून वजन कमी का होत नाही? एवढी दिवसभर आपल्याला कामं असतात पण वजन वाढतच जातं. एक 40 झाल्यानंतर बाईचं जे वजन आहे ते वाढतच जाते. तर त्याच्यासाठी खूप प्रिकॉशन्स घ्यावे लागतात. तर इथे नाश्त्याला मी शिरा बनवते आणि शिरा मी बनवला आहे नाश्त्याला. त्यामध्ये तूप कमी आहे थोडंसं, माझ्याकडे जेवढं होतं तेवढंच मी तूप घातलं आहे. पण शिरा जे कधी छान लागतो जेव्हा आपण समप्रमाणात सर्व गोष्टी घालतो त्यामध्ये, तेव्हा शिरा खूपच छान असा होतो. तर माझ्याकडे जेवढं होतं तूप तेवढ्या तुपामध्ये मी शिरा बनवते. शिरा बनवून झाल्यानंतर इतर जी कामं आहेत आपली, चपाती डब्याची तयारी, चपाती भाजी, तर ही सर्व कामं रोज असतात. मग रोज करून करून कधीकधी असा कंटाळा येतो. तर त्या कंटाळाला काय करायचं, कसं घालवायचा कंटाळा, काहीच कळत नाही आहे. तुमच्याकडे काही पर्याय असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर रोज उठायचं, चपाती करायची, भाजी करायची, डबा करायचा, साफसफाई करायची, स्वतःकडे वेळ द्यायचं. काय करायचं स्वतःकडे वेळ द्यायचा म्हणजे काय करायचं? ज्या वेळेला व्यायाम करायचा वेळ असतो म्हणजे सकाळची तर ही खूप सारी कामं असतात. 5 वाजता उठून देखील आपल्याला ही कामं संपत नाहीत. मग काय करायचं, कधी उठायचं आणि कधी व्यायाम करायचा? आणि जर 4 वाजता उठलं तर 4 वाजता उठून आपल्याला जायचं असतं बाहेर जायचं समजा म्हटलं तर बाहेर अंधार असतो. आणि आम्ही ज्या एरियामध्ये राहतो, आम्ही जिथं राहतो तिकडे चारी बाजूला शेतीचा एरिया आहे आणि कुत्री असतात, फिरत असतात इकडे तिकडे. एकतर मध्ये बिबट्याचासुद्धा दंगा कालवा झालेला होता की बिबट्या आला आहे म्हणून. तर आमच्या शेजारच्या गावामध्ये सुद्धा बिबट्या आला आहे असं लोकं सांगत होती. मग बाहेर जायचं म्हटलं तरी भीती वाटते. मग व्यायाम करायचा तरी कधी? जाऊ दे, तो प्रश्न नेहमीच मनात असतो. आता पुढची कामंसुद्धा आहेत. शिरा शिजला आहे मला असं वाटतं, बघते शिरा शिजला आहे का, आणि मुलीला खायला द्यायचं आहे शिरा. असं बघा लाईफ असतं एका स्त्रीचं लाईफ, जे कधीच कामातून रिकामं नसतं. ती प्रधानमंत्री असो किंवा एखादी सामान्य स्त्री असो, तिला स्वयंपाक काही सुटलेला नाही आहे. आता तुम्ही म्हणाल की प्रधानमंत्री कशाला स्वयंपाक करेल, पण कधीतरी जेव्हा तिच्याकडे मेड नसेल किंवा तिच्याकडे एखादं काम करणारी व्यक्ती नसेल तर कधीतरी तिला ॲडजस्टमेंट करण्यासाठी एकदा तरी तिला स्वतःसाठी स्वयंपाक करावाच लागणार आहे. किंवा आता मध्ये कोरोना झाला मागच्या 2 वर्षांमध्ये, तर कोरोनाच्या वेळेलासुद्धा लोक जात नव्हते कामाला एकमेकांच्या घरी. तर अशी परिस्थिती कधीही येऊ शकते. त्यामुळे स्त्रीच्या मागं जे जेवणाचं आहे ते कधीच सुटत नाही आहे. हा भाग वेगळा आहे की स्त्रीला पुरुषसुद्धा मदत करू शकतात आणि करतातसुद्धा आणि केलंही पाहिजे, कारण संसार हा दोघांचा आहे आणि दोघांनी हातभार लावल्याशिवाय संसार पुढे, संसाराची जी गाडी आहे ती पुढे कशी जाणार. या मुलीच्या स्कूलची तयारी झालेली आहे आणि तिला स्कूलला जायला वेणी घालायची असतात. तिला 10वीला गेले पण तिला वेणी काही येत नाही. आम्ही सोसायटीमध्ये राहतो आणि सोसायटीमध्ये राहिल्यामुळे सर्वजण आपापले समोरचा जो एरिया आहे तिकडे स्वच्छता ठेवत असतात. आतमध्ये आल्यानंतर स्टडी टेबलचा पसारा बघूनच घाबरले नाही आहे, दररोजचंच काम आहे, झटपट आवरते. तर आज मी सकाळी सांगितल्याप्रमाणे आज माझ्याकडे मुली जेवायला येणार आहेत आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, तर त्यासाठी स्पेशल मी आज कुर्मा भाजी करते आणि उपवासाचे तांदूळसुद्धा भिजत घातलेत. आणि कुर्मा भाजी करायची पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे, मी कशा प्रकारे करते, तर तुम्ही तुमची पद्धतसुद्धा सांगा, तुम्ही कशा प्रकारे करता. तर साबुदाण्याची खिचडी करूया, कारण भूक लागली आहे खूप आणि मला आता काही धीर निघत नाही आहे, धीर नाही आहे आणि मला साबुदाण्याची खिचडी करते माझ्यापुरतीच, मी एकटीच खाणार आहे. तर साबुदाणा भिजवला आहे आणि त्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घातलं आहे आणि त्यामध्ये मी काय करते, सुरुवातीला तेलात मिरच्या घालते. मिरच्या तडतडल्या, जरा चांगल्या भाजल्या का मग त्यामध्ये
बटाट्याच्या फोडी घालायच्या आणि झाकून एक वाफ काढून घ्यायची. त्यानंतर आपण जे साबुदाणा आणि शेंगदाणे भिजवलेले आहेत ते घालून भाजून घ्यायचं आणि आपली खिचडी तयार झाली आहे बघा. तर आज कार्यक्रम म्हणजे गुरुवार असल्यामुळे देवीच्या फोटोला माझी मुलगी हार बनवते आणि तिला कामाला लावले मी, कारण मला खूप कामं आहेत, दुसरी भाज्या नीट करायच्या आहेत, नंतर भाजी बनवायची वेगवेगळी, ते निवडायचं म्हणजे त्याला एक दीड तास तरी जातो आहे. आणि ते सर्व सोलून वगैरे घेते. किचन कट्ट्यावर पूर्ण पसारा पडलेला आणि तो आवरून घ्यायचा म्हणजे मला अगोदरच कंटाळा आला होता, तर घेतला आवरून, सगळं स्वच्छ केलं. त्यानंतर सर्व तयारी करून घेतली. इथे देवपूजासुद्धा मांडून झालेली आहे आणि मी देवपूजा मांडली आहे. तर मी आज तुमच्यासोबत एक जी रेसिपी आहे ती शेअर करणार आहे. कोरम्याची भाजी, कुर्मा सॉरी, आपला जो लग्नामध्ये जो कुर्मा असतो त्याची मी भाजी आज बनवणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला सांगते. तर मी पहिल्या सगळ्या भाज्या त्या निवडून घेतल्यात. त्यामध्ये बटाटा, वाटाणा, गाजर, फरसबी आणि फ्लॉवर हे सगळं चिरून घेतलं समप्रमाणामध्ये आणि नंतर मग पाण्यामध्ये मी ते शिजवून एक अर्ध कच्चं ठेवलेलं आहे, म्हणजे उकळलेल्या पाण्यामध्ये घालून 5 मिनटं शिजवून ते काढलं आहे. आणि जे राहिलेलं पाणी आहे ते मी नंतरसुद्धा ते वापरणार आहे. ते धुवून घेतलं होतं अगोदरच. तर काही काही जणं काय करतात, डायरेक्ट तळूनसुद्धा घेतात सर्व भाज्या, पण भाज्या जर तळून घेतल्या तर जी भाजी आहे ना ती खूप अशी तेलकट होते. म्हणून मी काय केलं, तळलेलं नाही आहे ते, फक्त पनीर तेवढं मी तळून घेणार आहे आणि बाकी सर्व असंच वाफवून घेतलेलं आहे. त्यासाठी तेल जरा जास्त टाकायचं आहे मला, ह्या भाजीला तेल लागतं आहे. दुसऱ्या कढईमध्ये मी पनीर तळून घेते. पनीर तळलं का छान लागेल. आणि सर्व भाज्या फक्त वाफवून घेतलेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी काय करणार आहे, तेल घेतलं आहे, तेलामध्ये जिरं घातलं. जिरं घातल्यानंतर त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर ते मी ठेचूनच घेतलेलं आलं लसूण, आणि त्यामध्ये मग मी जरा लवंग, मिरं, दालचिनी आणि तमालपत्र घालते. खडा मसाला थोडासा, तुमच्याकडे जर चक्री फूल असेल ते घालू शकता तुम्ही. ते घातल्यानंतर आता ह्यात आपण कांदा घालणार आहे. कांदा घालते. कांदा भाजल्यानंतर ह्यामध्ये मी मसाला तयार केला आहे एक, त्यात ओलं खोबरं, लसूण, जिरं आणि त्यामध्ये हिरवी मिरची असं एवढं घातलं आहे आणि काजू पण घातलेत, भिजवलेले काजू त्यामध्ये घातलेत आणि एक बारीक अशी स्मूथ अशी पेस्ट तयार केली आहे. तर ह्यामध्ये आता आपण ती पेस्ट पण घालणार आहे. त्या अगोदर मी ह्याच्यामध्ये काजू घालते. काजूची पण काजू करी असते, त्यामध्ये काजू पण असतो कुर्मा भाजीमध्ये. तर काजू थोडासा भाजून घेते एका साईडला आणि त्यामध्ये आता नंतर जी पेस्ट बनवलेली आहे मी ती पेस्ट घालूया. ती पेस्ट बनवताना मी व्हिडिओ रेकॉर्ड केलेला नाही आहे, तर त्यामुळे त्या पेस्टची रेसिपी मी कधीतरी शेअर करेल. तुम्ही कमेंटमध्ये सांगा जर पाहिजे असेल तर. खूप सुंदर भाजी झाली एकदम मस्त, म्हणजे आम्ही खाल्ली बघितली. आणि पनीरसुद्धा तळून झालं आहे. पनीर काढून घेते एका ह्याच्यावर, दोन्हीकडे चालू आहे माझं, इकडे मसाला भाजते आणि इकडे पनीर तळून घेते. मला सवय आहे दोन्ही सगळं कामं एकत्र करायची. मी किचनमध्ये एका वेळेला तिन्ही गॅसवर 3 पदार्थ बनवू शकते. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला असं मसाला भाजून घेते आणि हा मसाला आपण थोडंसं तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. थोडं मिक्स केल्यानंतर बारीक गॅसवरती तुम्ही झाकून ठेवलं तरी चालेल. आणि झाकून ठेवून जरा तेल सुटलं का मग त्यामध्ये आपल्याला तिखट घालायचं आहे.
तिखट मी 1-1.5 चमचा घालते, कारण आमच्या घरी तिखट लागतं खायला. आणि मी हा काळा मसाला घातलेला आहे, कोल्हापुरी मसाला. तुम्ही लाल तिखट घालू शकताय, ते बाजारामध्ये मिळतं, पूड जी भेटते ती पूड. त्यानंतर तुम्हाला धने पावडर घालावी लागेल आणि गरम मसाला घालावा लागेल. तर मी पावभाजीमध्ये सुद्धा हीच जी चटणी आहे ना मसाला तेच घालते, कारण आमच्याकडे एकदम बनवून ठेवतात असा मसाला आणि मला आवडतो हा मसाला भाजीमध्ये, म्हणून मी तोच घालते. आणि झणझणीत होते भाजी त्याच्याने. जास्त आपल्याला झणझणीत नाही करायची, कारण कुर्मा भाजी ही मीडियम असते, असं जास्त तिखट नसते. तर ते हळद थोडीशी घातली आणि आता ह्या मसाल्यालासुद्धा आपण तेल सुटेपर्यंत थोडंसं भाजून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही तेल सुटलं आहे त्या भाजीला. आणि आता ह्यानंतर मी टमॅटो टाकते ह्यामध्ये. टमॅटोला पण आपण व्यवस्थित ते विरघळेपर्यंत म्हणजे मिक्स करून त्याला बारीक गॅसवरती थोडंसं वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. तर ते ठेवते. त्याला ते मसाल्यालासुद्धा तेल सुटलं आहे. आता मसाला मिक्सरच्या भांड्यातून मी मसाला टाकला होता ना, तर ते मसाल्याचं थोडं पाणी घातलेलं मी त्यामध्ये आणि ते पाण्यामध्ये खोबऱ्याचं पाणी होतं तर ते मी मिक्स केले त्यामध्ये. म्हणजे थोडंसं पाणी घातल्यावर मसाला अजून शिजेल आणि त्याला तेल पण सुटलेलं दिसेल, म्हणून मी परत ते पाणी थोडंसं घातले आणि हे थोडंसं अजून बारीक मंद गॅसवर आपण शिजवून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे तेल सुटेल. आणि ह्या मसाल्याचा खूप छान असा वास यायला लागला आहे. मी मसाला चांगला परतून घेतला आहे, त्यामध्ये गरम मसाला घातला आहे. ॲक्च्युली मी गरम मसाला नाही, त्यामध्ये मटण मसाला घातला आहे, म्हणजे मटणासारखा असा वास सुटतो आहे त्याला, खूप भारी वास येतो आहे. आता आपला मसाला चांगला शिजला आहे, त्याला तेल पण सुटलं आहे आणि मी त्यामध्ये आता आपण जे वाफवलेल्या भाज्या होत्या त्या भाज्या मी घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. आता मिक्स झालेल्या आहेत भाज्या, ह्यामध्ये मी आता पनीर टाकून घेते. पनीर टाकून परत एकदा आपण मिक्स करायचं आहे आणि थोडंसं आपल्याला जेवढं त्यामध्ये पाणी हवं आहे, जास्त पातळ नसते ही भाजी, अंगापुरतं पाणी घालायचं आहे आपल्याला, फक्त रबरबीत अशी भाजी करायची आहे त्याची. आणि गरम करून थोडंसं आपण पाणी घालणार आहे त्याच्यामध्ये. थोडीशी मी कसुरी मेथी घालणार आहे आणि तुम्ही ह्यामध्ये थोडंसं जे आपला किचन किंग मसाला असतो ना तो घातला का अजून भारी येते, ते अजून भारी वाटते. तर मी माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही घातला. पाणी घालून घेते थोडंसं आणि आपल्या चवीपुरतं मीठ घालायचं आणि झाकून ठेवायचं आणि एक 10-15 मिनटं मोठ्या गॅसवरती आणि नंतर 5 मिनटं बारीक गॅसवरती शिजवलं का आपली भाजी तयार झाली. वरून कोथिंबीर टाकायची आणि पुरीबरोबर गरम गरम पुरीबरोबर सर्व केली का एक नंबर भाजी लागते. मला तर खूप आवडली भाजी.
अशा प्रकारे भाजी आपली तयार झाली आणि मी त्यामध्ये कोथिंबीर टाकते आणि खूप सुगंध सुटला आहे, वास तुम्हीसुद्धा करून बघा एकदा ट्रायल आहे, भारी आहे. तर आता त्यानंतर मी भाताचा कुकर पण लावलेला आहे. तर अशा प्रकारे माझा स्वयंपाक आवरत आला आहे. भाजी झाली आहे, भात झाला आहे. आता मला पुऱ्या करायच्या आहेत, खीर करायची आहे. थोडंसं गोडचा नैवेद्य लागणार आहे म्हणून मी खीरसुद्धा करणार आहे. तर शेवाळ्याची खीर करणार आहे. आमच्या इकडे शेवाळ्या असतात, शेवाळ्या भाजून घ्यायच्या तुपामध्ये आणि त्याची खीर बनवायची. खीर बनवून घेते, नंतर पुऱ्या करून घेते. खीर बनवून झालेली आहे ऑलरेडी माझी, मला दाखवली नव्हती कशी करायची कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि पुऱ्यासुद्धा मी करून घेतलेत आणि पुऱ्या करून झाले तर आपलं अशा प्रकारे नैवेद्याचं ताट तयार झाले. आता मी ताट भरून घेते नैवेद्याचं, नैवेद्य दाखवणार आहे. तर लक्ष्मी माता नक्की प्रसन्न होईल असा प्रसाद खाऊन. आणि मला आशा आहे की तुम्हालासुद्धा माझ्या भाजी आवडली असेल. तर तुम्हाला मी पूजेची मांडणी दाखवते. आणि हे अशा प्रकारे नैवेद्याचं ताट तयार झाले आणि दिसायला खूप सुंदर दिसते असं ताट आणि देवसुद्धा प्रसन्न होणार आहेत. तर मी माझ्या चॅनलवरती अशाच प्रकारचे व्लॉग्स घेऊन येणार आहे आणि मी तुम्हाला माझ्या लाईफबद्दलसुद्धा माहिती सांगणार आहे. मी एक्सपिरियन्स केलेले माझे अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे आणि गावची लाईफ कशी असते ते सुद्धा सांगणार आहे. तर असे ब्लॉग तुम्हाला बघायला आवडतील का कमेंटमध्ये मला सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.